रोडवरती, जे की नवीन ब्रिजचं काम चालू असल्यामुळे दोनच लेन या रस्त्यावरती आहेत. आज या ठिकाणी दोन अपघात झालेले, दोन्ही अपघात मोठे. एका अपघातामध्ये एक टेम्पो ट्रक पलटी झाला होता आणि एका अपघातामध्ये ट्रकच्या समोर सहा ते सात गाड्या धडकल्या होत्या. ये- विशेष म्हणजे दोन्ही अपघातात कोणीही जखमी नाही. वाहतूक आत्ता जास्त प्रमाणावरती असते संध्याकाळची, त्याच्यामुळे खूप लांब ची रांग आहे. आपण बघू शकताय वाहतूक कशी आहे ती. नवीन ब्रिजचं काम चालू असल्यामुळे या ठिकाणी दोनच लेन आहेत. जुन्या बोगद्यातून येणारे दोनच रोड असल्या कारणास्तव साधारणतः दोन रोड तीन ते चार किलोमीटरचा पल्ला आहे.